माझं बाळ म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे, हे वाक्य आपण कितीदा तरी ऐकलंय, पण मुंबईतल्या एका पित्यानं मात्र ही म्हण काही अंशी खरी करून दाखवली आहे. याचं कारण म्हणजे त्या बाबानं आपल्या बाळाला काळजाचा नाही तर यकृताचा तुकडा देऊन वाचवलंय. मुंबईतल्या जसलोक हॉस्पिटलमध्ये एका दोन वर्षाच्या बाळाचं लिव्हर ट्रान्सप्लांट ऑपरेशन करण्यात आलं.
दुडूदुडू चालणारं हे बाळ अवघं दोन वर्षाचं आहे. त्याला पळताना पाहून एक महिन्यापूर्वी हे बाळ मरणाच्या दारातून परत आलं आहे यावर विश्वास बसेल का? पण गुणसूत्रीय बदलामुळे दहा हजार बाळांमध्ये एकाला होणारा हेपॅटोब्लास्टोमा म्हणजे लिव्हर कॅन्सर या बाळाला झाला होता. केमोथेरपीमुळे अशक्त झालेल्या या बाळावर लिव्हर ट्रान्सप्लांट करणं अत्यंत कठीण होतं. पण या बाळाला त्याच्या बाबाच्या यकृताचा वीस टक्के भाग काढून लावण्यात आला आणि ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानं बाळाचा जीव वाचला.
ऐसे छोटे बच्चे का जो ऑपरेशन है जिसमें री सर्जरी करके ट्रांसप्लांट करना होता है, एक बहुत ही चैलेंज चैलेंजिंग ऑपरेशन होता है। और ये गंग और ये आ, हमारे जो जसलोक हॉस्पिटल के जो इंफ्रास्ट्रक्चर है और नया जो लिवर ट्रांसप्लांट सेटअप है, हमारी जो टीम है, उसकी वजह से ये पॉसिबल हुआ कि हम इसको सक्सेसफुली कर सकें।
जसलोक हॉस्पिटल आणि मेदांता लिव्हर ट्रान्सप्लांट यांच्या संयुक्त विद्यमानं एक नवीन युनिट जसलोक रुग्णालयात सुरू करण्यात आलंय. याच युनिटने गेल्या चार महिन्यात चार शस्त्रक्रिया केल्या आहेत. त्यापैकी या छोट्या बाळाप्रमाणे चोवीस तासाच्या आत पंचेचाळीस वर्षाच्या महिलेवर शस्त्रक्रिया करावी लागली. या महिलेला तिच्या नवऱ्यानं यकृताचा पासष्ट टक्के भाग दिलाय.
And my husband walking in to tell me that he was my donor. That's all I remember. And after that, what I remember is that I was back in the room. And ever since, it's been a uphill thing, uphill in the sense that it's been good.
Doctor Arvind Soin हे जगविख्यात शल्यचिकित्सक असून त्यांनी जसलोक बरोबर आतापर्यंत तीन हजाराहून अधिक लिव्हर ट्रान्सप्लांट केले आहेत, ज्यात अडीचशे लहान मुलांचे ट्रान्सप्लांट होते. त्यातही लहान बाळावर अशा प्रकारची त्यांनी केलेली ही केवळ तिसरी ट्रान्सप्लांट आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह प्रणाली कापसे, I B N Lokmat, Mumbai.